नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे शेतकरी आणि गोरक्षक यांच्यामध्ये हमरी तुमरी हाणामारी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू झालेली आहे. गोरक्षक दिसला न दिसला की शेतकरी चवताळून त्याच्या अंगावरती जात आहेत. त्याला कारणही तशीच आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून शेतकरी विरोधी निर्णय सगळे घेतले जात आहेत. त्याचे कारण बघा, म्हणजे <clears throat> शेतकऱ्यांची जी भाकड जनावर आहेत ही कुठं नेऊन विकायची? ज्या गायी 1-1 लाख रुपयाला आणलेल्या आहेत आणि त्या जेव्हा भाकड होतात तेव्हा त्याचं करायचं काय? तर ह्या गायी सरकारनं विकत घेतल्या पाहिजे, सरकारने पोसल्या पाहिजेत. त्यातच आता सदाभाऊ खोत, शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहे सदाभाऊ खोत, भारतीय जनता पक्षाच्या ह्याच्यावरती ते आमदार झालेले आहेत विधान परिषदेवरती, भारतीय जनता पक्षाने त्यांना घेतलेलं आहे. तर त्यांनी देखील आता भूमिका घेतलेली आहे की ह्या गोरक्षकांमुळं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. त्यांनी गोरक्षकाला शिवी देखील दिली, म्हणजे अरेरावीची भाषा केली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार 10 वर्ष झालं तिथं आहे आणि तिथं त्या योगी आदित्यनाथनं सगळे कत्तलखाने बंद केलेत. फक्त जे मोठे मोठे कत्तलखाने जे एक्सपोर्ट करणारे बीप आहेत, बीप होतं, असे कत्तलखाने फक्त सुरू आहेत. म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांनी जी सोडलेली जनावरं आहेत हे सरकारनं जमा करायचे आणि सरकारनं नेऊन विकून टाकायचे, शेतकऱ्याला रुपया द्यायचा नाही. अशा पद्धतीचं तिथं जे वातावरण तयार झालंय, तिथं आता जनावरे जी सोडून दिली होती त्याच्या टोळ्याच्या टोळ्या निर्माण झालेल्या आहेत आणि सगळं शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान करतायत. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तिथं मोठ्या प्रमाणामध्ये लाट निर्माण झाली. तसंच काही आता महाराष्ट्रात देखील झालेलं आहे. 2014 साली देवेंद्र फडणवीस म्हणजेच भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आलं तेव्हा पण हेच झालं होतं. त्यानंतर 2019 मध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि नंतर जे सरकार आलं 22 पर्यंत उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर सरकार पाडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि आता 2024 मध्ये पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलंय आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, यांच्या ज्या गोरक्षकांच्या ज्या संस्था आहेत, संघटना आहेत, या संघटनांनी मात्र पूर्ण जे कत्तलखाने होते छोटे छोटे ते बंद करायला सुरुवात केलेली आहे. आता त्यातच काही बुरटे चुरटे गोरक्षक आहेत, ते खंडणी वसूल करणारे, हप्ते वसूल करणारे असे देखील काही गोरक्षक आहेत. आणि या गोरक्षकांमुळं बाजारावरती जनावर नेणं अवघड झालेलं आहे. काल आपण पाहिलं, आज काल आणि आज सदाभाऊ खोत यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, अजित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, रोहित पवार असतील, शेतकरी संघटनेचे काही नेते असतील, या सगळ्यांनी सरकारवरती जोरदार असा प्रहार केलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा शेतकऱ्यांची जी भाकड जनावर आहे, शेतकऱ्याचं मूळ दुखणं काय आहे की समजा शेतकऱ्याने एखादी गाय जर बाजारातनं आणली, त्या गायची किंमत 1 लाख ते 1.25 लाख, 1.5 लाख अशा स्वरूपाची त्याची किंमत आहे. ती गाय आणल्यानंतर तिचं दूध काढलं, तिला जर अंतुल्या झाला तर त्या अंतुल्याचं करायचं काय, तो अंतुल्या कुठं विकायचा. तसंच आता एखादी गाय समजा येतं होऊन जर ती म्हातारी झाली, आता शेतकऱ्याने जर 1.25 लाखाची गाय आणली तर त्याचं एका येताला 1.25 लाख रुपये होत नाही. सगळा खर्च वजा करता 30-40 हजार रुपये एका गाई मागं शेतकऱ्याला फार फार तर मिळतात. म्हणजे दुधाचं जाऊन सगळं जाऊन एक 30-1 हजार रुपये राहतात. आणि मग ह्या गाईचे जर पैसे फेडायचे म्हणलं तर त्याला 4 येतं 5 येतं व्हायला पाहिजे, तेव्हा ती फेडलं जात आहे पैसे. आणि अचानक जर एखाद्या गायला जर आजार लागला आणि ती जर पुन्हा गाभण जर नाही राहिली तर तिला भाकड म्हटलं जातं, किंवा ती म्हातारी झाली तर भाकड तिला म्हटलं जातं. म्हणजे गाभणच नाही राहिली, गाय आणली 1,30,000ची, गाभण नाही राहिली, व्यापारी 15 ते 20 हजार रुपयाला व्यापारी घेऊन जातो ती गाय, परंतु बाजारच सध्या बंद पडलेले सगळे. म्हशीचं देखील तसंच आहे. म्हशीला जो रेडी झाली तर ते शेतकऱ्याच्या फायद्याची, परंतु अंतोल्या जर झाला तर तो अंतोल्या मात्र शेतकऱ्याचा फायद्याचा नसतो. त्याचं काय करायचं त्या रेड्याचं? असंच उदाहरण सगळ्या जनावरांचं आहे. आता यातच आता सदाभाऊ खोत यांनी उडी घेतलेली आहे. सदाभाऊ खोत यांनी असं सांगितलेलं आहे की हे गोरक्षक जे आहेत, गोरक्षकांवरती पोलिसांनी कारवाई करावी, त्यांच्यावरती खंडणी वसूल करणाऱ्या गोरक्षकांवर खंडणीचे गुन्हे दाखल करावे, तर त्यांना मोका देखील लावण्यात यावा, मोक्याअंतर्गत देखील अशा गोरक्षकांवरती कारवाई करावी, असं देखील सदाभाऊ खोत यांनी सांगितलेलं आहे. आता धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर जी ही लोकांची छळवणूक पिळवणूक शेतकऱ्यांची सुरू आहे. आता शेतकरी सुद्धा हिंदूच आहे, हिंदू आहे, बौद्ध आहे, ख्रिश्चन आहे, सगळ्या जाती धर्माचे शेतकरी आहेत. मग आता शेतकरी, ह्या शेतकऱ्यांची एक जमातच तयार झाली शेतकरी म्हणून. त्या शेतकऱ्यांना नेहमी दुय्यम, शेतकऱ्याकडे नेहमी दुय्यम दर्जाची वागणूक शेतकऱ्याला मिळते, तसंच त्याच्याकडे दुय्यम दर्जाच्या नजरेने देखील पाहिलं जात आहे. परंतु शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे हे या राजकर्त्यांना अजिबात कळणार. आता परिस्थिती अशी झालेली आहे की बाजार बंद झालेले आहेत. जे भाकड जनावर होतं ते बाजारात नेऊन विकून त्याच्यामध्ये काय पैसे टाकून नवीन जनावर येतं आणायला आणता येईल असं काय शेतकऱ्याला वाटतंय, परंतु बाजारच बंद असल्यामुळं भाकड जनावर बाजारावरती नेता येणार, बाजारावरून नवीन जनावर आणता येणार, याच्यामुळं देशामध्ये दुधाचं उत्पादन देखील घटण्याची शक्यता आहे. आता परराज्यातून जर गायी आणायच्या म्हटलं तर त्याची देखील अडचण आहे. टेम्पोत गायी भरून आणायच्या म्हटलं की ते गोरक्षकवाले आडवे येतात, ते पैसे मागतायत, अगदी त्या टेम्पोच्या काचा फाचा फोडून टाकतात, टायर फोडतात, हानमार करतात, काट्या कुराड्या तलवारी घेऊन येतात, परंतु ह्याच्यावरती पोलीस प्रशासन काहीही कारवाई करत नाही. याच्यामुळं आता असं झालेलं आहे की तो टेम्पोवाला गाईचं भाडं म्हणलं की येत नाही, व्यापाऱ्याला गाया आहेत म्हणलं की व्यापारी येत नाही. ह्या अशा गोष्टींमुळं शेतकरी हैराण झालाय, मेटाकुटीला आलाय आणि हैराण झालेला शेतकरी एक दिवस उद्रेक करल. या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना एकाही मंत्र्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण होईल असं एकंदरीत दिसते. आता काही शेतकऱ्यांनी अशी मागणी केलेली आहे की आमची जी भाकड जनावर आहेत, अंतोले आहे, जो रेडा होतो म्हशीला, हे जे भाकड जनावर आणि हे जे रेडे आहेत, अंतोले आहे, हे सगळं सरकारने विकत घेतलं पाहिजे. आता सरकारने ह्या सगळे विकत घेऊन सरकारनं त्याला चारा पाणी केला पाहिजे, त्याला त्याचं पोषण सरकारनं केलं पाहिजे, असं आता शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे, शेतकऱ्यांनी लावून धरलेलं आहे. आपण पाहिलं परभणीमध्ये आंदोलन झालं शेतकऱ्यांचं, सोलापूर जिल्ह्यामध्ये आंदोलनं झाली, विविध ठिकाणी आंदोलनं होत आहेत, परंतु सरकारला अजून तरी घाम फुटलेला नाही. परंतु सरकारचे जे काही प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्या मात्र हे लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी सरकारवरती दबाव वाढवायला सुरुवात केलेली आहे. कालच सदाभाऊ खोत यांनी असं सांगितलं की मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन आणि मुख्यमंत्र्यांना सांगन की हा जो अंतोले आहे, रेडा आहे जन्माला येणारा किंवा भाकड गाई आहे, भाकड म्हैस असेल तर याचं करायचं काय, तर ह्यांचं देखील आपण विल्हेवाट लावली पाहिजे. आपण सरकार म्हणून हे विकत घ्या किंवा हे व्यापाऱ्याला विकण्यासाठी परमिशन द्या, म्हणजे अशा आशयाचं पत्र आणि मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करतो असं सदाभाऊ खोत यांनी सांगितलेलं आहे. सदाभाऊ खोत फार आक्रमक झाले होते त्या दिवशी गोरक्षकांच्या विरोधात. सदाभाऊ खोत यांनी गोरक्षकांवरती भयंकर अशा खालच्या शब्दामध्ये टीका टिप्पणी केली होती. म्हणजे आता बघा, या भाकड जनावरांचा प्रश्न आहे, अंतुल्यांचा प्रश्न आहे, तर आता गोरक्षक कुठं गेले? मग आता गोरक्षकवाले म्हणतात का की आमच्याकडे आणा, आम्ही खरेदी करतो आणि ते गोपालनामध्ये आम्ही सोडतो. परंतु असं काहीही होत नाही. हे गोरक्षक फक्त हप्तेखोरीसाठी आणि लोकांना लोबाडण्यासाठी तेवढे येतात. आता बाजार सुरू झाले की पुन्हा गोरक्षकांचा सुळसुळाट होईल. आता टोटल सगळे बाजार बंद आहेत, कसाई खाणे बंद आहेत, सगळं बंद आहे. आणि यामुळंच जे व्यापार करणारे व्यापारी त्रस्त झाले, जे शेतकरी त्रस्त झाले, टेम्पोवाले म्हणजे ज्यांना भाडं भेटत होतं ते सगळे त्रस्त झालेले आहेत आता सध्या. आणि सगळ्या लोकांना या गोरक्षकांचा त्रास झालेला आहे आणि हा त्रास कुठंतरी थांबावं असं प्रत्येक शेतकऱ्याला सध्या वाटू लागलेलं आहे. आणि कोणत्या ना कोणत्या पुढाऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा प्रश्न सुटावा. आता हे सगळ्या चॅनलांनी, मोठ्या मोठ्या पत्रकारांनी, मोठ्या मोठ्या चॅनलांनी हा सगळा शेतकऱ्यांचा विषय लावून धरलेला आहे की ह्यांची जी मजुरी आहे गोरक्षकांची ही कुठंतरी कमी झाली पाहिजे, सरकारनं कारवाई केली पाहिजे. आणि अजितदादांनी देखील आदेश दिलेला आहे की अशा जर पद्धतीनं कोणी गोरक्षक खंडणी मागत असेल, हप्तेखोरी करत असेल किंवा बेकायदेशीरपणे कोणाच्या गाड्या अडवत असेल तर मात्र त्याच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल करा आणि मोक्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करा आणि त्यांना जेलमध्ये पाठवा, असं देखील अजित पवारांनी सांगितलेलं आहे. त्याचाच धागा पकडून सदाभाऊ खोत यांनी देखील हेच सांगितलेलं आहे की जे गोरक्षक त्रास देत असतील तर त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे. जे खरे गोपालन करणारे लोक आहेत, गाया सांभाळणारे लोक आहेत, हे कधीही अशा पद्धतीचा त्रास देत नाहीत. त्यांचं एकच मत असतं की जी खिल्लारी गाय आहे, पांढरी गाय आहे, या गाया फक्त कसाबाला विकू नका, कसाईखान्याला देऊ नका. तुम्हाला जर वाटलं तर त्या गाया तुम्ही गोपालनाकडे आणून सोडा, म्हणजे जी कुठली गिर गाय तांबडी आणि पांढरी गाय, मात्र इतर गाया इतर जनावरांच्या संदर्भात त्यांचं काहीही नसतं, कधीही ते कोणाला त्रास देत नाहीत. परंतु हे भुरटेगिरी हुजरेगिरी करणारे खंडणीखोर जे काही गोरक्षक आहेत हे जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम करतात. अशाच गोरक्षकांवरती कारवाई करा असे आदेश अजित पवार यांनी दिलेलं एकंदरीत आपल्याला दिसते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.